नमस्कार. चहापेक्षा किटली गरम, रोहित शर्मासमोर व्यक्तीला सर्फराझने ढकललं, हिटमॅनने त्यानंतर काय केलं हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला समजेल. चहापेक्षा किटली जास्त गरम असते असे म्हटले जाते. या गोष्टीचा प्रत्युत्तर पुन्हा एकदा आला आहे. सर्फराझने रोहितसमोर आलेल्या व्यक्तीला ढकललं, पण रोहित शर्माने त्यानंतर काय केले पाहा या माहितीद्वारे. नवी दिल्ली. rohit sharma या उगाचच एवढा मोठा क्रिकेटपटू नाही झाला. कारण कधी कधी काय करायचे आणि काय नाही करायचे हे त्याला चांगलंच माहीत आहे. rohit sharma चालत असताना त्याच्यासमोर एक व्यक्ती येत होती. त्यावेळी सर्फराझ खानने त्या व्यक्तीला ढकललं, पण रोहित शर्माने त्यानंतर काय केले तर त्याचा व्हिडिओ आजकाल सोशल मीडियावर जोरदार धुमाकूळ घालत आहे. रोहित शर्माला भेटण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. पण rohit sharma यावेळी सुरक्षा रक्षकाचे कवच दिलं होतं. रोहित त्याचबरोबर चालत होता. रोहितला सुरक्षितपणे नेण्यासाठी जी व्यक्ती धडपडत होती त्या वेळात रोहित शर्माच्या समोर आली. त्या व्यक्तीला माहितीच नव्हते की rohit sharma आपल्या मागे आहे. ही व्यक्ती रोहित शर्माला फक्त मोकळी जागा करून देत होती. पण ही व्यक्ती जशी रोहितच्या समोर आली तसं सर्फराझ खानने त्या व्यक्तीला ढकललं. खरं तर या व्यक्तीची काहीच चूक नव्हती. रोहित शर्माने ही गोष्ट पाहिली आणि त्याने सर्फराझकडे असा लूक दिला की त्याला आपली चूक समजली असेल. रोहितचा हा व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होत आहे. रोहितने T20 आणि कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे. तसेच या वर्षाच्या सुरुवातीला त्याने वनडे संघाला कर्णधारपदावरून हटवण्यात आले. मात्र तो अजूनही वनडे क्रिकेट खेळत आहे. आता तो मुंबईकडून विजय हजारे ट्रॉफीही खेळणार आहे. प्रसाद लाड. प्रसाद लाड महाराष्ट्र टाइम्स डिजिटलमध्ये वरिष्ठ पत्रकार आहेत. गेल्या 20 वर्षांपासून ते पत्रकारितेच्या क्षेत्रात आहेत. गेल्या 5 वर्षांपासून महाराष्ट्र टाइम्समध्ये काम करत असतात. सुरुवातीपासून ते क्रीडा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. भारताला जवळपास सर्व मैदानात जाऊन त्यांनी आतापर्यंत बरेच वर्ल्ड कप कव्हर केले आहेत. मित्रांनो, असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त हाईप पाठवा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.